पुणे जिल्ह्यातील तळेगांव दाभा़डे नगरपरिषदेच्या वतीनं आयोजित केलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेत केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात येत आहे. या चित्ररथ वाहनाबरोबर केंद्र शासनाच्या पीएम स्वनिधी योजना, आयुष्यमान भारत जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना, आधार Update गरीब कल्याण अन्न सुरक्षा योजना अशा विविध योजनांची माहिती वंचित नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात येत आहे.
LUM अंतर्गत आणि दीनदयाळ अंत्योदय योजनेअंतर्गत पालिकेतनं मला स्वनिधी मिळाला. त्याच्यातून मी माझा स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे. माझं प्रशिक्षण केंद्र आहे आणि आता मावळ तालुक्यामधल्या बऱ्याच ग्रामपंचायतींची मी कामं करते. म्हणजे मला निधी मिळाला, त्याच्यामुळे मी स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकले आणि शासनामार्फत या योजनेचा लाभ घेता आला. पालिकेने सुद्धा मला ह्याच्यामध्ये खूप सहकार्य केलं आणि नगर परिषदेने सुद्धा प्रशिक्षण घेण्याची संधी दिली.
आम्हाला प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत 2 लाखाचं कर्ज मिळालं. आम्ही आमचा पौष्टिक लाडू बनवण्याचा व्यवसाय दाखवला होता आणि तो व्यवसाय अंतर्गत आम्हाला हे जे कर्ज मिळालं त्याचा आम्हाला खूपच उपयोग झाला. त्याच्यामुळे आमच्या आर्थिक अडचणी सर्व दूर झाल्या आणि आमचं जे बेसिक काम होतं ते त्याच्यामुळे सुरुवात झालेली आहे.
स्वनिधी योजना ही सुद्धा माहिती मिळाली होती आणि त्याचा मी पहिल्यापासूनच लाभ घेत आहे. पहिले 10,000 रुपये मिळाले, नंतरचे 20,000चा पण मी त्या योजनेचा लाभ घेत आहे आणि मी माशाचा व्यवसाय करते आणि त्याच्यासाठी मला त्याचा पूर्ण फायदा झालेला आहे.